नमस्कार, मी अंकिता, अंकिता's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुपा माशाचं कालवण बनवणार आहोत. एकदम अशी सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी इथे अर्धा किलो कुपा मासा घेतलाय, डोका आणि शेपटीचा भाग घेतलाय कालवण बनवण्यासाठी. इथे एकदम असा स्वच्छ धुवून त्याच्यावरती आपण लिंबू पिळून घेतलाय. लिंबाने असा वशाट वास येत नाही. आता हळद आणि मीठ लावून 2 ते 3 मिनिटांसाठी ठेवूयात आणि कालवण बनवायला सुरुवात करूया. इथे आपलं तेल पण असं छान गरम झाले टोपामध्ये. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता आणि लसूण. असं छान तडतडू द्यायचं. छान असं तडतडलं की आपण त्यामध्ये टाकूयात गरम मसाले, धना पावडर, लाल तिखट, लाल एव्हरेस्ट, हळद आणि आता आपण हे सर्व असं आगरी कोळी मसाला आणि हे असं तेलामध्ये परतून घेऊयात असं छान. आता इथे असं छान तेलामध्ये परतून झालंय. मी इथे कांदा, टोमॅटो, ओलं खोबरं, लसूण, अद्रक याचं वाटण पहिलेच बनवून घेतलं होतं. आता आपण ते मसाल्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आपण वाटण असं कच्चंच वाटलंय, त्यामुळे त्या तेल सुटेपर्यंत 3 ते 4 मिनिट असं परतून घ्यायचं. एकदम असं कालवण खूप टेस्टी लागते. इथे आपण 3 ते 4 मिनिट असा मसाला एकदम छान परतून घेतलाय. आता आपण त्यामध्ये टाकूयात कोकम, त्याने कालवणाला खूप अशी छान टेस्ट येते. आता हे मिक्स करून घेऊयात. आता कुपा आपण इथे मच्छीला हळद मीठ लावून ठेवलं होतं. आता आपण ते मसाला फ्राय केला त्यामध्ये टाकणार आहोत आणि असं मस्त मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये छान असं मुरू द्यायचं. इथे आता मस्त मिक्स करून घेऊया. जास्त पण नाही ढवळायचं, नाहीतर मग मच्छीचे असे तुकडे होतात. आपल्या नॉर्मल हलक्या हाताने मिक्स करायचं. असं 1 ते 2 मिनटं मस्त अशी मच्छी परतून घ्यायची. इथे आपली मच्छी अशी छानपैकी परतून झाले. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाणी. तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे की रस्सा पाहिजे त्याच्यावर आपल्या क्वांटिटीनुसार आपण पाणी टाकणार आहोत. आणि आता इथे असं मस्त मिक्स करून घेऊयात. आता टाकूयात आपण चवीनुसार मीठ. मीठ टाकून 5 ते 7 मिनिट आपण असं मच्छीचं कालवण शिजून घेणार आहोत. जास्त वेळ नाही लागत. इथे आपलं मस्त कालवण असं शिजले, उकळी पण छान आले. आता टाकूयात बारीक केलेली कोथिंबीर. इथे आपलं कुपा माशाचं कालवण बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.